पालम पंचायत समितीचे कर्तव्यदक्ष, सर्वसमावेशक, तालुक्याच्या शैक्षणिक प्रगतीसाठी पदभार घेताच अहोरात्र प्रयत्नशील राहणारे गटशिक्षण अधिकारी तथा ज्येष्ठ शिक्षण विस्तार अधिकारी माननीय श्री शिवाजीराव साहेबू गायकवाड साहेब सेवानिवृत्त होत असल्याने तालुक्यातील केंद्र प्रमुख, मुख्याध्यापक व सर्व शिक्षक बांधवांच्या वतीने सेवापूर्ती व कृतज्ञता सोहळा आयोजित करण्यात आला असता त्यांचा जाहीर सत्कार करून भावी आयुष्यासाठी शुभेच्छा देण्यात आल्या. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान शिक्षण विस्तार अधिकारी, जिल्हा परिषद परभणी यांनी भूषवले, तर प्रमुख पाहुणे म्हणून गंगाखेडचे माजी गटशिक्षण अधिकारी श्री रावसाहेब कातकडे, सामाजिक कार्यकर्ते तथा जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक श्री नारायणराव शिंदे मामा, सेवानिवृत्त केंद्र प्रमुख श्री प्रकाश कोकाटे, पेठ शिवनी हायस्कूलचे मुख्याध्यापक श्री धीवर सर, केंद्रप्रमुख श्री स्वामी SN हे होते. यावेळी सत्कार मूर्ती माननीय श्री शिवाजीराव गायकवाड यांना निरोप देताना श्री माधव लातुरे, राज्य नेते, महाराष्ट्र राज्य आदर्श शिक्षक समिती, श्री गित्ते सर, श्री हाके सर, श्री गायकवाड यांचे विद्यार्थी श्री राजकुमार बैकरे, सामाजिक कार्यकर्ते व जिल्हा बँकेचे माजी संचालक नारायणराव शिंदे मामा यांनी कौतुकास्पद आपली मनोगते व्यक्त केली. तसेच यावेळी श्री प्रकाश कोकाटे, श्री रावसाहेब कातकडे, श्री SN स्वामी यांनी देखील मनोगत व्यक्त करताना श्री गायकवाड शिवाजीराव यांच्या कार्याचं कौतुक करून अभिनंदन केले. यानंतर माननीय श्री शिवाजी गायकवाड, गट शिक्षण अधिकारी तथा ज्येष्ठ शिक्षण विस्तार अधिकारी, पंचायत समिती पालम यांचा सर्व मित्रपरिवार, विद्यार्थी, न्हावा येथील जन्मभूमीतील गावकरी यांनी शाल, श्रीफळ, बुके, भेटवस्तू, कपडे देऊन यथोचित सत्कार केला. कार्यक्रमाच्या शेवटी सेवानिवृत्त होत असलेले माननीय श्री शिवाजीराव गायकवाड यांनी सत्काराला उत्तर देताना आपले भावनिक मनोगत मांडून आयुष्यातील आठवणींना उजाळा दिला. सर्वांनी माझ्यावर खूप प्रेम केले, मला सहकार्य केले, यामुळेच ही अवघड कामे सहजतेने करू शकलो असे मनोगत व्यक्त करून माझा जाहीर सपत्नीक मोठा सत्कार केला, याबद्दल आपल्या सर्वांचा मनापासून आभार. आपले नाते अतूट व अखेरपर्यंत राहील ही परमेश्वराजवळ सदिच्छा. शेवटी अध्यक्ष समारोप श्री ब्याळे टीटे यांनी आपल्या भाषणातून केले. या कार्यक्रमाचे बहारदार व उत्कृष्ट संचालन श्री पत्कीस यांनी केले, तर कार्यक्रमाला सेवानिवृत्त शिक्षक, केंद्रप्रमुख, पदवीधर शिक्षक, केंद्रप्रमुख, मुख्याध्यापक, विस्तार अधिकारी, शिक्षक बंधू भगिनी, मित्रपरिवार असे शेकडो गुरुजन व मित्रगण हजर होते.